Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरमध्ये ठाकरे सेनेच्या जिल्हा प्रमुखाची दादागिरी, शहर सोडून जाण्याची दिली धमकी, कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. नगर शहरामध्ये धक्कादायक बातमी समोर आली असून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे, उद्योजक रमाकांत गाडे यांनी एकाला शहर सोडून जाण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. वेटर प्रिन्स कुमार सिंग याने राकेश सिंग, शशिकांत गाडे, युवराज गाडे, रमाकांत गाडे यांच्या विरोधात तक्रार दिली आहे. सविस्तर हकीकत अशी की प्रिन्स कुमार हा हॉटेल यश पॅलेस येथे वेटर म्हणून कामाला होता. सहा महिन्यांपूर्वी त्याने येथील काम सोडले असून सध्या तो हॉटेल उद्यानराजे येथे वेटर म्हणून काम करत आहे. याचा राग मनात धरून राकेश सिंग याने त्यास फोनवरून शिवीगाळ केली. तसेच शशिकांत गाडे, युवराज गाडे, रमाकांत गाडे यांनीही शिवीगाळ केली आणि तक्रारदार मालकास आणि मॅनेजरला कशात तरी गुंतवतो असं म्हणत वेटर प्रिन्स कुमार यास नगर सोडून जाण्याची धमकी दिली. यावरून कोतवाली पोलीस ठाण्यात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे, उद्योजक रमाकांत गाडे यांच्यासह चौघांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पुढील तपास कोतवाली पोलीस करतायत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.